हॅलो, गुड मॉर्निंग. सर्वांचे हार्दिक असं स्वागत करते. आम्ही आज निघालोय कुठे ते सांगणार आहे तुम्हाला तिथे गेल्यावरच. मी आणि सर आज बाहेर चाललेलो आहोत. मी ज्या ठिकाणी शिक्षिका म्हणून काम करत होते त्या गावामध्ये मी आता प्रवेश केलेला आहे आणि मी लवकरच माझ्या शाळेच्या प्रवेशद्वाराजवळ जाणार आहे. हे बघा, शाळेत चालले मी आता. बघा, इयत्ता नववीच्या विद्यार्थिनी. हाय, गुड मॉर्निंग.
Good morning.
बघा, सगळ्यांच्या चेहऱ्यावर कसं हसू आहे मॅडम शाळेत आल्यात तर.
आता मी रिटायर झाले ना, त्यामुळं वरचे वर येणं होत नाही, कधीतरी येते मी. ह्या बघा आमच्या वर्षा वहिनी, खूप प्रेम स्नेह, शाळेत असताना नेहमी अडीअडचणीला कामी येणाऱ्या आणि सतत आम्हाला आमंत्रण देणाऱ्या. आता आम्ही आमंत्रणाला मी खूप मिस करते, पण तरी आले तरी त्यांची भेट घेतल्याशिवाय मी कधीच जात नाही. सन तेरा चौदाचे दहावीचे विद्यार्थी आज त्यांनी गेट टुगेदर ठेवले. खूप उत्साहपूर्ण वातावरणामध्ये त्यांनी प्रवेश केल्याबद्दल माझं स्वागत केलेलं आहे. हे पहा, दहावीच्या विद्यार्थिनी बरं का ह्या. आता त्यांचे सराव चालू आहेत, पण योगायोग आज माझी आणि त्यांची भेट झाली. अगदी गुणी, हुशार, अभ्यासू, नियमांचे पालन करणारे इयत्ता नववीचे विद्यार्थी.
पुतले सुधारलं नाही आणि मॅडम मी सुधारलो.
ए कोण कोण सुधारलं? वा वा, छान छान. सर्वांना लिहिता वाचता येतं ना छानपैकी?
सारखी सारखी वाजणारी ही घंटा इयत्ता दहावीत शेवटची वाजली आणि तेव्हापासून आमची शाळाही कायमची सुटली.
सुनी सुनी सारी का कळेनाशी, हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.
मांडे मामांचा साहेबांनी सरांचा सत्कार करायचा आहे.
असं मागे थोडे थोडे मागे या. हे मागचं हे.
आमच्या कृतज्ञशील वाघ मॅडम यांचा सत्कार मी स्नेहल गावडेला विनंती करतो की त्यांनी वाघ मॅडमचा सत्कार करावा. मॅडमला विनंती करतो की त्यांनी सत्कार स्वीकारावा. भुजबळ सरांचा श्रीयुत भुजबळ सरांचा सत्कार करण्यासाठी भरत काळे याला विनंती करतो की त्यांनी भुजबळ सरांचा सत्कार करावा आणि सरांना विनंती करतो की त्यांनी सत्कार स्वीकारावा. श्रीयुत कापसे सरांचा सत्कार
नाही नाही, ह्यांचा घ्या अगोदर, सरांचा घ्या. मॅडम सरांचा घ्या. चौगुले सर.
श्री चौगुले सरांचा सत्कार करण्यासाठी मी तांदळे प्रतिकाला विनंती करतो की त्यांनी चौगुले सरांचा सत्कार करायचा. चौगुले सरांना विनंती करतो की त्यांनी सत्कार स्वीकारावा. श्रीयुत कापसे सरांचा सत्कार करण्यासाठी कुलदीप पवार याला विनंती करतो की त्यांनी कापसे सरांचा सत्कार करावा. या ठिकाणी आपण दहावीच्या बॅचचा दोन हजार तेरा चौदाचा गेट टुगेदरचा कार्यक्रमासाठी आपण सर्व उपस्थित झालेलो आहे.
एक एक शूटिंग
तरी मी प्रथमतः आज या न्यू इंग्लिश स्कूल तलापूर शाळेचे मुख्याध्यापक श्री बिबे सर, त्यांच्यासोबत आपल्या Wagh madam, Bhujbal sir, Chavan sir, Tagad sir, Kapse sir, Pimple madam नाही मॅडम पिंपळे मॅडम, सुधरीक भाऊसाहेब, शिंदे सर, मांडे मामा यांचं सर्वांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आणि ते ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित झाले त्याबद्दल मी सर्वांचं स्वागत करतो. आणि
Chavan sir, Kapse sir, Wagh sir, Durkunde sir, Pansare sir, Darekar sir, Vadokar sir, Shelar sir, Sudrik sir, Shekare sir, Awhad madam, Wagh madam यासारख्या शिक्षकांचं आम्हाला मार्गदर्शन लाभलं.
घेतला आणि हा कार्यक्रम संपन्न करून आणलेला आहे. ज्यांनी कोणी आणला, आता एक दोघा तिघांची नाव घेतली.
सुंदर शाळा हे अभियान सुरू झालेलं होतं आणि त्या अभियानामध्ये एक मुद्दा असतो की माजी विद्यार्थ्यांचा सहभाग, माजी विद्यार्थी मेळावा घेतलेला आहे काय, असतील तर दोन गुण द्या, एक गुण द्या. तर आम्हाला म्हणजे तुम्हाला रिक्वेस्ट करावी लागली नाही की माजी विद्यार्थी आमच्याकडे या, मेळावा घ्या. तुम्ही स्वतःहून पुढाकार घेतला या बॅचने, त्यामुळे विद्यालयाच्या वतीने तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो. तर.
मित्र मैत्रिणी, मला तीन दिवसापूर्वी संजनाचा फोन आला, मॅडम तुम्ही रिकामे आहात का? तिला म्हणलं मी खूप रिकामी आहे, मी फक्त आमंत्रणाची वाट पाहते. म्हटलं का ग संजना? तर म्हटली सध्या म्हणजे गेट टुगेदरचा कार्यक्रम आहे शनिवारी, तुम्ही येणार का? म्हटलं नक्की येणार. म्हणजे एक मनामध्ये कोण विद्यार्थी असतील बरं त्या बॅचचे, थोडे थोडे चेहरे बऱ्याच जणांचे आठवत होते, पण परफेक्ट असं नव्हतं की हेच विद्यार्थी ह्या बॅचला होते. कारण मला वाटतं मी बदलून आले तेव्हा तुम्ही सहावी का सातवीला होते, सातवीला होते.
सातवी.
आणि मी तुम्हाला
आठवी आठवीला गेलो, आठवीला गेलतो.
आठवीला गेलतो. वाघ सर गेले बदली म्हणून त्यांच्या जागेवर तुम्ही आला.
सातवी पाचवी होऊन आठवीला गेलो.
हा, त्यामुळं माझा जास्त तुमचा बाहेरच जास्त संपर्क आला, वर्गात कमी संपर्क आला. तेव्हा मी सातवी पाचवी ते सातवीला शिकवत होते,
सातवी.
हो.
जे सरांचे विषय होते तेच विषय मला दिलेले होते. तुम्ही गेल्यानंतर मग मला मी दहावी पर्यंत शिकवलं. तर
तरी नागरिकशास्त्र शिकवायच्या
मला वाटतं काहीतरी आठवीला इतिहास का भूगोल काहीतरी तुम्हाला शिकवलेला आहे.
हो, शिकवायचे इतिहास.
हम्म. तर आणि मग हे चेहरे सकाळी शाळेत आल्यानंतर हे चेहरे दिसले, मग हे चेहरे कसे होते, लाजरे गुजरे, आहे का नाही? अजूनही लाजते, आता काय मी मारणार नाही, बोलणार नाही, आहे का नाही? आणि तुम्हाला उड्या मारत या म्हटलं वर्गात, तर तुम्ही अगदी वाघ मॅडम समोर उभे आहेत, बिबे झालं, शांत, सगळे शांत ह्याच्या होत्या. फक्त चंचल कोण होते ह्याच्यात सांगू का मी परफेक्ट, ह्याच्यात ह्या दोघीच जास्त चंचल होत्या ह्या बॅच मध्ये, आणि सांगाय तिसरा नंबर होता सांगायचा. बाकी एकदम शांत सालस, सांगितलेलं ऐकणाऱ्या, म्हणजे असं काही नाही की त्यांच्यावर कोणी प्रेशर टाकेल त्यांना रागवल हे करल, त्यांनी अगदी छानपैकी हे केलं. मुलांच्या बाबतीत पण आता पाहते तसेच चेहरे त्यावेळेस पण होते.
महिने होतो. त्याच्यानंतर मी अजून यू पी एस सीचं प्रिपरेशन चालतोय करतोय. एक अटेम्प्ट दिला मागं, पण माझा तो सी सॅटमध्ये थोडंसं जम्पलिंग झालं, त्याच्यामुळे मला काय माझा तिथं प्री क्वालिफाय नाही झालं. पण आता सध्या तरी काही येणाऱ्या अटेम्प्टमध्ये म्हणजे होईल. आणि सध्या तर मी अजून जॉबलेस आहे, म्हणजे अजून तुम्हाला जर सांगायचं तर गुरुदक्षिणा म्हणून माझ्याकडे अंगठा सोडला तर काय देण्यासाठी माझ्याकडे.
मॅडम आणि पण सर एवढी गॅरंटी की कामाला लागणार, त्याच्याविषयी काय म्हणजे टेन्शन नाही. हा. म्हणजे म्हणतात ना, मंजिल तो मिलेगी भटक भटक कर ही सही, मंजिल तो मिलेगी भटक कर ही सही, गुमराह तो वही जो घर से निकले ही नहीं. त्याप्रमाणे होईल काम.
आणि आता खूप भीती वाटते पहिल्यासारखंच ॲज युजल. तर माझं नाव मोनिका अण्णा सांगळे, मी जलालपूरचीच आहे आणि लग्नानंतरचं नाव मोनिका राहुल गद्रे. अं, माझ्या लग्नानंतर मी पुण्याला अं, राह राहते आता आणि माझं ग्रॅज्युएशन झालं बी फार्मसीमध्ये. जॉबला पण होते कोडिंगमध्ये, वर्क फ्रॉम होम केलं एक वर्ष, पण बेबी असल्यामुळं मग नंतर लिव्ह घेतला. आता सध्या तरी लिव्हवरतीच आहे. मुलगी दोन वर्षाची आहे. सगळं व्यवस्थित आहे. तुमचे आशीर्वाद असेच राहू दे.
माझं नाव ज्योती संजना गणकर. मी इथलेच आहे आणि मला लग्नानंतर पण जलालपूरमध्येच दिलेलं आहे. तर मी लग्नानंतर फा फा बी डी डी फार्मसी केली और आत्ता मी सध्याला फक्त माझं हार्डवेअर, सिद्धिविनायक हार्डवेअर म्हणून आहे पेट्रोल पंपासमोर, तर ते चालवते.
छान छान.
माझं नाव राजश्री बाळू खिलारे. मला तास इथे दिले अंबालिका शुगरजवळ. मी हाऊसवाईफ आहे. मी तालुका जॉईन मध्ये सदस्य आहे फक्त ग्रामपंचायतीत. आणि सगळ्यांचं thank you, कारण मी इथं आठवीपर्यंत शिक्षण केले, नववी दहावी मी शेडगावला केलं. तर पहिल्यांदा मला ग्रुपमध्ये जॉईन केलं का पोरा पोरींच्या मध्ये, त्यात काही मुलांनी तर मला ओळखलं पण नाही. मला त्यांनी परत ही केलं, बाहेर काढलं म्हणजे ग्रुपमधून. परत एकदा आता नवीन ग्रुप केला का परत त्यात जॉईन केलं. खरंच या मुलींचं यांचं सगळ्यांचं मनापासून आभार वाटतं की यांनी मला परत इथे येण्याची संधी दिली.
छान.
हा, इकडून.
माझं नाव राणी दत्तात्रय बिबे. लग्नानंतरचं नाव सतीश बबन खोमणे, म्हणजे राणी सतीश खोमणे. माझे मिस्टर सिद्धटेकला प्रिन्सिपल आहे, शंभूराजे पब्लिक स्कूलमध्ये प्रिन्सिपल आहेत. आणि मी इथे आज आल्यामुळे मला माझ्या मैत्रिणींनी व मित्रमैत्रिणींनी सर्वांनी येण्यासाठी संधी दिली, त्यासाठी मी सगळ्यांचे आभारी आहे. व सर्व शिक्षकांमुळे आज मी याच शाळेमध्ये शिकले व याच गावामध्ये पण राहिले आणि सर्वांच्या आशीर्वादाने आज माझं सर्व काही हे चांगलं आहे, त्यामुळे मी सगळ्यांचे ऋणी आहे.
माझे नाव मनीषा मनीषा रामदास काळे. मला इथं जलालपूरमध्ये दिले आहे. माझ्या माझं नाव लग्नानंतरचं नाव मनीषा जगदीश गावडे. मी व्यवसाय शेती करते.
माझं नाव कोमल बाळासाहेब पवार. लग्नानंतरचं नाव मा कोमल माधव धानवडे. मला गावातच दिलंय, मी सुखी. माझे मिस्टर एम फार्म मध्ये कामाला सिक्युरिटी सुपरवायझर म्हणून.
छान.
माझे नाव मुक्ता
गावडे. लग्नानंतरचे नाव तिकडे सगळे मयुरीच म्हणतात मला, त्याच्यामुळे मयुरी सुखदेव धायतोंडे. आणि मला शिकण्याची खूप इच्छा होती, पण शिकता नाही आलं. लवकर म्हणजे लग्न झालं, पण सध्या व्यवसाय चांगला आहे. मला सत्तावीस एकर जमीन आहे आणि सात आठ एकर कांदा, परत ऊस ही सगळं आहे. अं, सगळं चा- व्यवस्थित आहे चालू. परत दोन मुलं पण आहे.
आजचा कार्यक्रम माजी विद्यार्थी स्नेह मेळावा बॅच दोन हजार तेरा चौदा या कार्यक्रमाचे आयोजन केलेल्या सगळ्या मित्रमैत्रिणींना आणि इथं उपस्थित राहिलेले सगळे शिक्षक वृंद, सगळ्यांचे मनापासून आभार. ज्यात भुजबळ सर आणि वाघ मॅडम दोघंच आहेत आता शिक्षकांमध्ये, पण बाकीच्या शिक्षकांनी पण शिकवलं नाही असं नाही. आता मी पण टीचिंग करते, तुम्ही शिकवलेल्या सगळ्या कन्सेप्ट आता आठवतात. म्हणजे एवढे क्लिअर तुम्ही सगळे कन्सेप्ट केले होते ना, खूप म्हणजे खूप फायदा होतो त्याचा. जुनी शाळा म्हणजे काय असते तर विद्यार्थ्यांच्या पंखाचे बळ द्यायचं काम असतं, तर ते महत्वाचं स्थान म्हणजे ही आपली शाळा असते. आणि ते काम सर्वच शिक्षकांनी अतिशय म्हणजे उत्कृष्टपणे केलेलं होतं त्या टाइमला. आणि इथून पुढे म्हणजे तुम्हाला शुभेच्छा की तुम्ही इथून पुढचे पण विद्यार्थ्यांना असं शिकवत असाल, पण आम्हाला जे शिकवलं आणि त्याच्यातून आम्ही जे आता आहोत त्याच्यासाठी खूप म्हणजे खूप धन्यवाद. Thank you.
हा हा ते नाव सांगा, ते राहिले सांगायचं.
स्नेहल राहुल खोमणे.
गाव.
मी बारामतीत राहते, म्हणजे बारामतीपासून दहा किलोमीटर आहे शिरवली, सांगवी शिरवली म्हणून.
हरवली पाखरे.
मिस्टर आता फीडमिल चालवतात आणि शेअर मार्केटमध्ये चालू आहे सध्या.
सुंदर अशा प्रकारे सगळ्यांनी बायोडाटा सांगितले.
तर मी नीलम सुनील नाजिरकर. लग्नानंतरचं माझं नाव नीलम स्वप्नील गावडे आहे. माझे मिस्टर डिझाईन इंजिनियर आहेत आणि मला एक मुलगा आहे अकरा महिन्याचा. माझी फॅमिली पाच माणसांची आहे. सगळं काही व्यवस्थित सुखी आहे. Thank you so much.
Sir, आणि कार्यक्रम संपला असं मी अध्यक्षांच्या वतीने जाहीर करतो.
काय म्हणली? हातवारे करायचे, हसायचं आहे का नाही?
भांडणं करा एकदा थोडा.
खरं किती बारीक झाले आहे का नाही?
अशा प्रकारे आज विद्यालयामध्ये गेट टुगेदरचा कार्यक्रम संपन्न झाला.
तरी सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनल. कमेंट करा.